दरे नि सा सा रे दरे. भाई, थोडासा. या माझ्या दलित बाबा. वर्षानुवर्ष हिमले खुलिया. वर्षानुवर्ष हिमले खुलिया, उरले समाजा. वरती मी वायू लावून प्राण माझा. शेवटचं गातो आपण या गाण्याला. सर्व रिपाईचे कार्यकर्ते मला इथे लागतील. कुठलं? अरे उठान मारा पाऊस धारा मिळणार. पवन भाई बजाव. ये उस्ताद तबलिस्ट पवनजी बजाई भाऊ. मी बोलवतो, बोलवतो मी.
वा वा, क्या बात है.
वामनदादा कर्डक म्हणतात, अरे उठान मारा पाऊस धारा मिळीना मशीने.
वारा पाऊस धारा, उधाण वारा पाऊस धारा, मुलींना शिवे, मुलींना शिवे. अरे तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे. अच्छा, आमचे मामा महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध बांजो प्लेअर, आमचे गुरुतुल्य आहेत. आणि काय म्हणतात माहिती आहे का? अमित अमित अनिल अनिल मिश्रा, हा सरन्यायाधीश भूषण. हा, आता हे नकली नका आणू, असली सांगा की तो आणू. त्याच्या जागी कोणी पण असो मामा, हाव ना, त्याच्या जागी कोणी पण असो, कोई भी कितना भी बड़े तुरम खा रहेगा, लेकिन जो जो अपने समाज के ऊपर अभी आज अत्याचार कर रहा है, वो नकली बिकली नहीं, ओरिजिनल बंदूक की गोली से उड़ाना. नकली लोकच नाही आम्ही, नकली जय भीम करणारे ओळखा, नकली जय भीम करणारे तुम्हाला ओळखा, अरे भीमाच्या नावी तुंबडी भरणारे तुम्ही ओळखा. म्हणून अरे उतान वारा, उतान वारा पाऊस धारा, मुलींना शिवे. पाऊस धारा, मुलींना शिवे. अरे तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले. तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे. जास्त वेळ घेणार नाही. हा. अरे हल्ल्यावरती करती हल्ले, हल्ल्यावरती करती हल्ले, हल्ल्यावरती करती हल्ले, आमचे अपंग बाले किल्ले. असाच काय परम आता आमचा जरा न खाली लागतो. असाच काय परम आता आमचा जरा न खाली लावे. सर्व बाबासाहेबांचे लेकरं आहेत ना? सर्व आपल्या बाबासाहेबांचे लेकरं. चला, सर्व म्हणा मग, सर्व म्हणा, क्योंकि भीम ने हमें मजबूत चट्टान बना डाला है. हटा पाए ना ऐसा फौलाद बना. अरे, दर दर के मारे भटक रहे थे हम सारे, एक चाय वाले को भारत का प्रधानमंत्री बना डाला है. शेवटचे कडवे सादर करतो. शेवटी मी RPI वाले सर्व सदस्यांना आणि अध्यक्षांना मी विनंती करतो की या ठिकाणी या. दिखा दो अपने बाबा साहब के घराने वाले की ताकत क्या है. या ताई प्लीज, या योगेश भाई, वानखेडे साहेब, दादा या इकडे. मला माहिती आहे, पडद्यामागचे हिरो तुम्ही आहे. नावासाठी मरत नाही, बाबासाहेबांच्या मिशनसाठी मरतात या. लेकिन दिखाना होगा भाई, अब जरूरत है. अमोल सर, आप भी आ जाओ यार. जी, भोपाल वाले भी हमारे सर यहाँ पर मौजूद है. योगेश भाई, हाँ. अमोल सर आओ. या माणसाचा परिचय करून देतो तुम्ही थोडक्यात, कारण हा माणूस पण प्रियाताई सारखा निस्वार्थपणे चळवळीत काम करतो. अमोल सरांचा परिचय करून देतो. अमोल सर अत्यंत गरीब कुटुंबातून स्ट्रगल करून आले सर, परंतु आज तुम्हाला मी आश्वासन देत नाही, ग्वाही देतो, 1 करोडाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो सर. आज ज्यांना ज्यांना खरंच खरंच इमानदारीनं इमानदारीनं आज आपल्या समाजात परिस्थिती जर झाली पाहिजे, कारण बेरोजगार लोकांना लोक, मी ग्वाही देतो तुम्हाला, शब्द नाही देत, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की अमोल सरांनी आज 5 ते 10 हजार लोकांसाठी रोजगार, उद्योगधंदा उपलब्ध करून दिला. आपल्या माणसासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. आणि दुर्गम भागातील आदिवासी आदिवासी लेकरांना आजपर्यंत सरचा रेकॉर्ड आहे, 10,000 विद्यार्थ्यांना, 10 ते 15 हजार विद्यार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे हरवर्षीच साहित्य वाटप करतात आणि आज सोलापूर, बीड, सांगली, सातारा एवढं मोठं भयंकर पूरग्रस्त वातावरण होतं त्या ठिकाणी, परंतु सरांनी निस्वार्थपणे तिथं 50 लाखाची मदत आपल्या बाबासाहेबाच्या कमाईच्या हिस्स्यातून दिली. सरांसाठी जोरदार टाळ्या. 50 लाख दिले, 50 लाख. परंतु आपल्या जमिनीवरचा माणूस आहे. प्रियाताई, या माणसाला खरंच सपोर्टची गरज आहे, कारण आज समाजाला एकच विनंती आहे, आपला माणूस समोर आला पाहिजे. म्हणून अरे असाच ताटर माता आमचा जरा न खाली लगे. प्रियाताई, अरे तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले.